लाखो पंढरपूरला येत येतात त्याच्या पार्श्वभूमी आपल्या आरोग्य विभागाची काय यंत्रणा असणार राज्यामध्ये कोरोना वाढतो आहे अशा पद्धतीचं जे आपण वक्तव्य करताय यापूर्वीसुद्धा सातत्यानं आम्ही सांगतो आहे की बाबा कोरोनाचं जे काही एकूण आता पेशंट्स जरी वाढत असले तरी त्याच्याबद्दल काळजी गरजेपेक्षा जास्त करण्याची आवश्यकता नाही पूर्वीच्या काळामधला कोरोनाने आत्ताच्या कोरोनामध्ये प्रचंड फरक आहे कोरोनाची सौम्य लक्षणं असल्यामुळं भविष्यातसुद्धा कोरोना आपल्याबरोबर जरी राहत असला तरी फक्त आपली काळजी जी, जी काय डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायला पाहिजे तेवढीच घ्यावी अशा पद्धतीच्या सूचना केंद्र शासनाने दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं आरोग्य विभागाची यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन आणि मॉनिटरिंग करते त्यामुळे पेशंटची संख्या वाढली तरी त्यांना कुठेही ॲडमिट व्हावं लागत नाही ते पेशंट्स अगदी नॉर्मली बरे होतात सर्दी फ्लू अशा पद्धतीचे जे आजार आहेत त्याच पद्धतीनं आता सुद्धा कोरोनाचं एकूण संपूर्ण चित्र दिसतंय त्यामुळे त्यासाठी काळजी करण्याची आवश्यकता नाही राज्यामध्ये आता राज्यामध्ये किती ऍक्टिव्ह रुग्ण आहेत सध्यामध्ये राज्यामध्ये दररोज पेशंटची संख्या वाढते आणि तेवढीच पेशंट्स बरे होतात आणि नॉर्मली ते आपल्या आपल्या कामात राहतात हे सगळे आकडे आरोग्य विभागाच्या वतीनं आमच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध केले जातात पेशंटची संख्या जरी वाढत असली तरी ती अतिशय नियंत्रणाखाली आहे आणि आरोग्य विभागाची यंत्रणा त्याच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो गेले तीन वर्ष महाआरोग्य शिबिर होती यावेळेला काय तयारी असणार आहे किती डॉक्टर असणार आहेत आणि कशा या सगळ्याचीच एकूण कामकाजाचा आढावा घेण्यासाठीच आज खरं म्हणजे मी आलो आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी वारीच्या संदर्भात सगळ्या या सगळ्या वारकरी संप्रदायातले सगळे जे प्रमुख आहेत दिंड्यांचे प्रमुख आहेत त्या सगळ्यांची एक सह्याद्री अतिथीगृहावर बैठक घेऊन याबद्दलच्या नियोजन केलेलं आहे या नियोजनातला जो आरोग्याशी संबंधित भाग आहे तो माझ्याकडे येतोय ज्याच्यामुळं सगळ्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी एका बाजूला हे सगळे वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाला येतात परंतु ह्या वारकऱ्यांची सुद्धा सेवा आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत ते करण्याबद्दलचं नियोजन यापूर्वी सुद्धा आरोग्य विभागानं अतिशय चांगलं केलंय त्याच पद्धतीनं ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा आवश्यक असतील त्या करण्यासाठी आजच्या बैठकीच्या निमित्तानं आम्ही सगळं नियोजन करतोय निश्चितपणानं ज्या आरोग्याशी संबंधित सगळे विषय असतील त्या सगळ्याचीच एकूण पूर्वीचं काम आणि त्या सगळ्या कामाला अजून चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या काही गोष्टी गरजेच्या असतील तर ते आपण करणार आहोत मोठी नाही आमच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की जी पूर्वी मोठी होत होती तिथंपर्यंत जायला माणसाला मर्यादित होत्या म्हणजे खूप मोठ्या आपण पेंडॉल मारलेत परंतु त्या पेंडॉलपर्यंत पर्यंत लोक पोहोचू शकत नव्हती गर्दीमुळे त्याच्यापेक्षा दुसरा एक ऑप्शन आपण करतोय की त्या एकूणच सगळ्याला डिवाइड करून ठिकाणी आयसीयू करतोय ज्या आयसीयू मध्ये त्या त्या ठिकाणचे जे सगळे वारकरी असतील आमचे ते चे चेका चेका ते आणि योग्य उपाय आपल्याला आरोग्याच्या ज्या काही सेवा असतील ते घेतील किती डॉक्टर असणार आहेत या सगळ्यासाठी आता आढावा बैठक होईल त्या बैठकीमध्ये सगळ्या सविस्तर आम्ही एकूण आढावा घेऊ सूचना सगळ्यांच्या घेऊ आणि त्यानंतर आपल्या सगळ्या सगळ्यांना सुद्धा तुमच्या माध्यमातून सगळ्या लोकांना मी सांगू कारण का तर येणाऱ्या लोकांची सुद्धा आरोग्याची अतिशय चांगल्या पद्धतीने यंत्रणा उपलब्ध असणं आवश्यक आहे आणि त्याची माहिती सुद्धा लोकांना मिळणं आवश्यक आहे त्यासाठीचा आढावा आपण थोड्या नंतर पत्रकार परिषद देणार आहोत दरम्यान गावातले स्थानिक डॉक्टर त्यांच्यावर काय कारवाई संदर्भात काय करणार आहे का गेल्या वर्षी गेल्या वर्षी आपण त्याच्याबद्दलची उपाययोजना केली त्या सगळ्यांना लोकांना सुद्धा सांगितलंय की अशा वेळेला सगळ्या लोकांनी कारण एका बाजूला लाखो भाविक इथे येत आहेत त्यावेळेला लाखो भाविकांच्या सेवेसाठी ज्यावेळेला आमचा आरोग्य विभाग अख्खा महाराष्ट्राचा इथे येतोय तर इथल्या डॉक्टर्सनी सुद्धा उपस्थित असलं पाहिजे त्याबद्दलच्या सूचना मागच्याच वर्षी दिलेल्या आहेत आणि मला वाटतं आपण कंटिन्यू करतोय बोगस डॉक्टर वारीतच नाही कुठेही असतील तर त्यांच्यावरती कारवाई होईल अशा पद्धतीची कुठली गोष्ट आपण खपून घेणार नाही आरोग्य विभागाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या संपूर्ण अशा पद्धतीच्या सगळ्या सात रोगावरती नियंत्रण करण्यासाठी एन सी डीचा विभाग आमचा काम करतो आहे आणि मला असं वाटतं की आमच्या आढाव्याच्या निमित्तानं एका बाजूला वारकऱ्यांचं जे काही येणारे लाखो भाविक आहेत त्या सगळ्यांची सेवा करणं त्या सगळ्यांना आरोग्याच्या सेवा देणं आणि त्यानंतरसुद्धा आपण ज्याचा उल्लेख केलात की वारी झाल्यानंतर गर्दीमुळे वेगवेगळ्या साहित्याच्या प्रदूषणामुळे सुद्धा जे काही आजार होऊ शकतील अशा सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा योग्य ते नियोजन आपण करणार आहोत आपले जे सोबत जे अधिकारी होते त्यांनी महात्मे जे आहे पावित्र्य पावित्र्य त्यांनी जपले नाही चप्पल असतील बोट तुमच्या सोबत येताना तसेच त्या पद्धतीने आलेले आहेत नाही असं नाही आहे आपण सगळेजणच पावित्र्य जपतोय आणि ते जपलंच पाहिजे अनावधानाने एखादी गोष्ट झाली असेल तर ती सुद्धा चुकीची आहे आणि ते दुरुस्त करतील फक्त गर्दी खूप आहे त्यामुळे उत्साहाने एखाद्या माणसानं अनावधानाने एखाद्या माणसाने केला असेल तर तो काय त्याचा हेतू असेल असं म्हणतो आव्हान केलेलं आहे की मंदिरापर्यंत जाताना गाड्याची ताफे घेऊन जाऊ नका त्यामुळे भाविकांना त्रास होतो गर्दी असते तर चोखाळ्यातनं चालत मंदिरापर्यंत जावं असं आव्हान त्यांनी केलेलं आहे सर्व मंत्र्यांना सहकार्यांना आपण आज काय करणार आपण बालक मंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी करणार <laughs>